माझ्या भाच्याला पांढऱ्या रंगाच्या घोड्यावर बसून सवारी करण्याची आवड होती. तो नेहमी मला म्हणत असायचा, काकी, मला तुमच्या पांढऱ्या रंगाच्या घोड्यावर बसून सवारी करायची आहे. कधी कधी मी या गोष्टीला हसून टाळत असायचे, पण आता तर तो रोजच माझ्याकडे हा हट्ट धरून बसला होता. माझा भाचा माझ्या घरी अभ्यासासाठी आला होता. त्यावेळेत माझे पती परदेशी काही कामानिमित्त गेले होते. माझा भाचा कमी वयाचा होता, पण तो हळूहळू आता त्याच्यामध्ये खूप बदल होऊ लागले होते. तो कोणत्या ना कोणत्या कारणाने तरी माझ्याजवळ येण्याचा प्रयत्न करीत होता आणि माझ्याकडे खूप हट्ट करायचा, काकी, मला तुमच्या पांढऱ्या रंगाच्या घोड्यावर स्वार व्हायचं आहे. पण मी लहान मुलगा आहे म्हणून मी या गोष्टी टाळत होते. एक दिवस खूप जोराचा पाऊस येत होता आणि त्यावेळेस मी माझ्या पतीला खूप मिस करत होते. आणि त्याच वेळेस माझा भाचा माझ्या रूममध्ये आला आणि मला घोड्यावर सवार व्हायचं आहे म्हणून हट्ट करू लागला. मग त्या दिवशी मी माझ्या भाच्याचा हट्ट पूर्ण करण्यासाठी तयार झाले आणि त्याला म्हणाले, आज मला यासाठी काय करावे लागेल? मग भाच्याने जे मला करायला सांगितले ते तर ऐकून तुम्ही देखील हैराण व्हाल. मग त्याने लाईट बंद केली आणि पूर्ण जोशमध्ये येऊन, कधीकधी गैरसमजच आपल्या खूप चांगल्या नात्याला संपवून टाकतात आणि हे असंच काहीतरी माझ्यासोबत झालं होतं. ही कहाणी त्या दिवसाची आहे ज्या दिवशी मी नवीन नवीन लग्न करून माझ्या सासरी आले होते. माझ्या आईवडिलांची परिस्थिती खूप गरीब असल्यामुळे त्यांनी माझं लग्न खूप कमी वयातच केलं होतं. प्रत्येक मुलीच्या मनात लग्नाबद्दल खूप सारी स्वप्न असतात. अशीच स्वप्न माझ्याही मनात होती, पण माझी ती स्वप्न माझ्या आयुष्यात पूर्ण झालीच नव्हती, कारण लग्नाच्या पहिल्याच रात्री माझे पती परदेशी निघून गेले होते. माझं लग्न खूप घाई गडबडीत झालं होतं, कारण मी ऐकलं होतं की जे माझे पती आहेत त्यांच्या आई वडील या जगात नाहीत आणि त्यांची लहान बहीण होती. तिचं लग्न त्यांनी एका वर्षापूर्वीच केलं होतं. माझ्या आईवडिलांना हे स्थळ खूप आवडलं होतं, कारण मुलगा दिसायलाही छान होता आणि त्याची कमाई पण चांगली होती. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मुलाकडच्यांनी आमच्याकडे कोणत्याही प्रकारची डिमांड केली नव्हती. या कारणामुळे माझ्या आईवडिलांनी खूप आनंदाने माझं लग्न सुधीरसोबत लावून दिलं होतं.
लग्न होऊन जेव्हा मी सासरी आले होते तेव्हा माझे पती स्वागत खूप छान पद्धतीने केलं होतं. सासरी जास्त लोक नव्हती. जेव्हा मी पहिल्या रात्री रूममध्ये गेले तेव्हा माझ्या पतीने रूम फुलांनी खूप छान सजवली होती. आजची रात्र माझी पूर्ण प्रेमाने सजली होती आणि या रात्रीसाठीच एक मुलगी आपल्या पतीची खूप वाट पाहत असते. मी हे अशाच प्रकारे एक माझ्या चेहऱ्यावर ओढणी घेऊन बसले होते आणि येणाऱ्या प्रसंगाला कशा प्रकारे तोंड द्यायचं याबद्दल विचार माझ्या मनात चालू होते. त्यानंतर अर्ध्या तासांनी माझे पती रूममध्ये आले. रूममध्ये येतानाच त्यांनी दरवाजा लॉक करून घेतला होता आणि जेव्हा ते रूममध्ये आले तेव्हा त्यांनी माझ्यासोबत खूप प्रेमाने गप्पा मारायला सुरुवात केल्या. सुरुवातीला मी खूप घाबरले होते, पण हळूहळू त्यांच्यासोबत या प्रेमाच्या गोष्टी करून मीही आता खूप फ्रेंडली त्यांच्यासोबत बोलू लागली होती. मला आता कोणत्याच प्रकारची लाज वाटत नव्हती. माझ्या पतीने माझा प्रेमाने हात पकडून त्यांच्या प्रेमाची एक झलक मला दिली होती. माझे पती जसे माझ्याजवळ येत होते तसे माझ्या हृदयाची धडधड खूप जोराने होऊ लागली होती. त्यांनी लाईट बंद करूनच माझ्यावर प्रेमाचा वर्षाव करायला चालू केलं होतं. मग काही तास झाल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की उद्या सकाळी उठल्यानंतर मी लगेच परदेशी निघून जाणार आहे. हे ऐकल्यानंतर मी खूप हैराण झाले. माझे पती म्हणू लागले की मला ऑफिसमधून सुट्टी भेटली नाही आणि माझ्यासाठी हा जॉब खरंच खूप महत्त्वाचा आहे. मी माघारी लवकरच येईन, तू मात्र नाराज होऊ नको हां. पण माझ्या पतीचं हे बोलणं ऐकल्यानंतर मी खूप उदास झाले होते. कोणती मुलगी आपल्या लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी आपल्या पतीला विदेशी जाण्याची परवानगी देईल? माझ्यात ही हिंमतच नव्हती. मी उदास चेहरा घेऊन बसले होते. माझे पती माझी उदासीनता दूर करण्याचा प्रयत्न करत होते, पण दिवसभराच्या थकव्यामुळे मला झोप लवकर लागली. सकाळी जेव्हा मी उठले तेव्हा मी पाहिलं की माझे पती परदेशी जाण्यासाठी तयारी करत होते. मी त्यांना थांबवण्याचा खूप प्रयत्न केला. मी माझ्या पतीला म्हणाले, तुम्ही काही दिवसानंतर गेला तर चालणार नाही का? तर ते मला म्हणाले, अगं मला अर्जंट काम आहे आणि त्या कामापासून माझी सुटका नाही. ते मला म्हणू लागले की तू काळजी नको करू, मी लवकरच परत येईन.
मी या घरात नुकतंच लग्न करून आले होते, त्यामुळे मी जास्त काही बोलता कामा नये. त्यामुळे उदास चेहऱ्याने परदेशी जाण्यासाठी त्यांना परवानगी दिली. माझे पती गेल्यानंतर मी खूपच परेशान झाले होते, कारण पूर्ण घरात मी एकटीच होते. माझ्याकडे दुसरा पर्यायही नव्हता, त्यामुळे मी घरातल्या कामामध्ये व्यस्त राहू लागले. माझ्या पतीचं घर खूप मोठं होतं आणि घरापाठीमागे एक छोटंसं घोड्यासाठी तबेला बनवला होता, ज्यामध्ये 2-3 घोडे ठेवले होते. मला लहानपणापासूनच प्राण्यांचा खूप जिव्हाळा होता, त्यामुळे मी घरातली सगळी कामे पटापट उरकून घोड्यासाठी खायला द्यायला गेले. त्यामध्ये एक पांढऱ्या रंगाचा घोडा होता. तो दिसायला खूप सुंदर होता. त्या पांढऱ्या घोड्याला बघितल्यापासून मला त्याचा खूप जिव्हाळा लागला होता. आता तर ते घोडेसुद्धा माझ्याप्रमाणेच या घरामध्ये एकटेच होते. त्या घोड्यांना खायला देऊन मी परत माझ्या रूममध्ये आले. रूममध्ये आल्यानंतर मी माझ्या पतीला फोन लावला आणि त्याच्यासोबत थोडे बोलणं केलं. फोनवर मी फक्त त्यांना परत येण्याचीच विनवणी करत होते, पण ते मला एवढेच बोलत होते की तू थोडं संयम ठेव, काही दिवस झाल्यानंतर माझा भाचा आपल्या घरी राहण्यासाठी येईल, कारण तो इथे येऊन त्याचं शिक्षण पूर्ण करेल. आपल्या घरापासून काहीच अंतरावर खूप सारे चांगले कॉलेजेस आहेत. तो आल्यानंतर तुझंही मन रमेल. माझ्या पतीचे हे बोलणे ऐकल्यानंतर मी काही वेळासाठी शांत झाले. मलाही हे बरोबर वाटत होतं, कारण कोणीतरी या घरात येऊन राहणार आहे, त्यामुळे माझंही मन रमेल. त्यानंतर मी माझ्या पतीसोबत काही वेळापर्यंत प्रेमाच्या गोष्टी केल्या आणि त्यानंतर आम्ही दोघांनीही फोन ठेवून दिला. त्यानंतर मी घरातल्या कामामध्ये परत एकदा व्यस्त झाले. मी संध्याकाळचे जेवण बनवून जेवण केले आणि घोड्याच्या तबेल्यामध्ये गेले. तिथे गेल्यानंतर मी घोड्यासोबत थोडा वेळ घालवला. त्यांना मी माझ्या हाताने खाऊ घातलं आणि जी पांढऱ्या रंगाची घोडी होती तिच्यावर मी खूप प्रेम करू लागले होते. तिचे डोळे निळे होते. जेव्हा मी तिच्याजवळ जात होते तेव्हा ती तिची मान खाली घालून मला आधार देत होती. असं वाटत होतं की ती माझ्या मनातलं तिच्यावरचं प्रेम ओळखत आहे.
नंतर मी तिथेच त्या तबेल्यामध्ये बसून त्या पांढऱ्या घोडीसोबत माझ्या मनातल्या सगळ्या गोष्टी शेअर करू लागले. मलाही आता तिच्यासोबत वेळ घालवायला आवडू लागलं होतं. त्यानंतर सगळे घोडे झोपी गेले. मग मी माझ्या रूममध्ये आले. मी दिवसभराच्या कामामुळे थकलेली असल्यामुळे मला लगेच झोप लागली. सकाळी लवकर उठून घरातल्या कामामध्ये मी पुन्हा व्यस्त झाले. नंतर घोड्याच्या तबेल्यामध्ये जाऊन त्यांना चारा दिला आणि परत घरी येऊन फ्रेश होऊ लागले. फ्रेश होऊन परत किचनमध्ये जाऊ लागले तेव्हा दरवाजाची बेल जोरजोराने वाजू लागली. मग मी पळतच जाऊन दरवाजा उघडला तर माझ्यासमोर जी व्यक्ती उभी होती तिला बघून मी खूप हैराण झाले, कारण तो व्यक्ती म्हणजे माझा भाचा होता. त्याला मी लग्नामध्ये एकदाच पाहिले होते, त्यामुळे पहिल्याच नजरेत मी त्याला ओळखलं. त्याने बघितल्यानंतर तो मला म्हणाला, काकी तुम्ही आजही खूप सुंदर दिसत आहात. हे ऐकून मी खूप लाजले. नंतर मी त्याला म्हणाले, आधी आतमध्ये तर ये, नंतर माझी तारीफ कर. त्याने आतमध्ये येऊन एक खूप मोठी बॅग सोफ्यावर ठेवली आणि नंतर मला म्हणाला, काकी तुम्हाला तर माहीतच आहे मी इथे माझं शिक्षण पूर्ण करण्यासाठी आलो आहे. त्याचं नाव कुशल होतं. कुशल 20 वर्षाचा होता. कुशल दिसायला खूपच हँडसम होता, पण त्याला बघून त्याच्या वयाचा अंदाज लावता येत नव्हता. त्यानंतर मी त्याला म्हणाले, हा तुझ्या काकांनी मला तू येणार याबद्दल माहिती दिली होती, पण तू एवढ्या लवकर येशील हे मात्र मला माहीत नव्हतं. चल मी तुला तुझी रूम दाखवते, तू थोडा वेळ फ्रेश हो, त्यानंतर मी तुझ्यासाठी नाश्ता घेऊन येते. माझ्या रूमपासून थोड्या अंतरावर एक रूम होती. ती रूम त्याला मी राहण्यासाठी दिली आणि मी त्याला म्हणाले की आजपासून तू या रूममध्ये राहशील. त्याला ती रूम खूप आवडली. त्यानंतर तो फ्रेश होण्यासाठी निघून गेला आणि मी नाश्ता बनवण्यासाठी किचनमध्ये गेले. पण जेव्हा मी नाश्ता घेऊन रूममध्ये आले तेव्हा कुशल खुर्चीवर बसून फोनमध्ये खूप मग्न होऊन बघत होता आणि त्याने जेव्हा मला पाहिले तेव्हा तो खूप घाबरला आणि पटकन त्याने फोनची लाईट ऑफ केली आणि फोन खाली ठेवून दिला. त्यानंतर मी त्याला नाश्ता दिला. नाश्ता करत असताना तो माझी खूप प्रशंसा करत होता. कुशल मला म्हणाला, काकी तुम्ही नाश्ताही खूप छान बनवता, खरंच तुमच्या हातामध्ये खूप जादू आहे. त्याच्या बोलण्यावर मला खूप हसू यायचं, कारण तो खूप चेष्टा करत असायचा. नंतर मी त्याच्याजवळ बसून त्याला पुढच्या शिक्षणाबद्दल विचारलं.
आम्ही दोघांनी खूप वेळ एकमेकासोबत गप्पा केल्या. कुशलसोबत गप्पा गोष्टी मारून झाल्यानंतर मी माझ्या रूममध्ये गेले. रूममध्ये गेल्यानंतर पाहिलं की माझ्या फोनवर माझ्या पतीचा फोन येत होता. मी पटकन फोन रिसीव्ह केला. कदाचित माझ्या पतीला कुशल आल्याची बातमी समजली असावी आणि मला म्हणू लागले, आता तुझं मन चांगलंच रमेल. माझ्या पतीचं बोलणं ऐकून मी शांतपणे फक्त हामध्ये उत्तर दिलं, कारण मला माझे पती कसे आहेत हे अजिबातच समजत नव्हतं. मला त्यांची गरज काय आहे किंवा त्यांच्या भाषेची गरज काय आहे हेही समजत नव्हतं. पण मी नवी नवरी असल्यामुळे त्यांच्यासोबत आदराने बोलत होते. त्यांचं बोलणं मी शांतपणे ऐकून घेतलं. त्यानंतर आम्ही दोघांनी फोन ठेवून दिला. काही वेळापर्यंत मी थोडा आराम केला आणि त्यानंतर घोड्याच्या तबेल्यामध्ये जाऊन त्यांना चारा देऊ लागले. आज जी माझ्याकडे पांढऱ्या रंगाची घोडी होती ती खूपच जास्त उड्या मारू लागली होती. कदाचित तिला थोडी मोकळीक हवी होती, कारण त्यांनाही खूप दिवस झालं दोरीमध्ये बांधून ठेवलं होतं. तेव्हा मी त्या घोड्यांना चारा देत होते तेव्हा माझ्या पाठीमागे कुशल येऊन उभा राहिला. मग कुशल मला म्हणू लागला, काकी, मला ही पांढऱ्या रंगाची घोडी खूप आवडली आहे आणि ही सेम तुमच्यासारखीच दिसत आहे. तुमची सुंदरता बघून कोणीही तुमच्याकडे पटकन आकर्षित होईल. या घोडीचे हे निळे डोळे आहेत, त्याला बघून कोणीही फिदा होईल. त्यानंतर बोलता बोलता कुशल मला असं काही म्हणाला जे ऐकून मी खूपच हैराण झाले. कुशल मला म्हणाला, काकी, मलाही या पांढऱ्या रंगाच्या घोडीवर बसून सवारी करायची आहे. काही वेळापर्यंत तरी मी त्याचा हा प्रश्न ऐकून शांतच झाले होते. नंतर हसून मी त्याचं बोलणं टाळलं. त्यानंतर आम्ही तिथेच बसून काही वेळ गप्पा गोष्टी केल्या आणि थोड्या वेळानंतर घरी परत आलो. घरी आल्यानंतर कुशल मला म्हणाला की, काकी, आज माझ्या मित्रांच्या घरी मी जाणार आहे, त्यामुळे मला घरी यायला उशीर होईल. माझे मित्र इथेच हॉस्टेलवर राहत आहेत. मी त्याला जायला परमिशन दिली. त्यानंतर तो रात्रीचं घरी परत आला. रात्री जेवण करण्यासाठी मी त्याची खूप वेळ वाट बघितली. तो आल्यानंतर आम्ही दोघांनी मिळून रात्रीचं जेवण केलं. जेवण करत असताना कुशल मला परत म्हणू लागला की, काकी, मला तुमच्या घोडीची सवारी करू देणार का प्लीज? हे ऐकल्यानंतर मी परत एकदा ही गोष्ट हसून टाळली. त्यानंतर तो रात्रीच घरी परत आला. रात्री जेवण करण्यासाठी मी त्याची खूप वेळ झाला वाट बघत होते. तो आल्यानंतर आम्ही दोघांनी मिळून रात्रीचे जेवण केले.
जेवण करत असताना कुशल मला परत म्हणू लागला की, काकी, मला तुम्ही तुमच्या घोडीची सवारी कधी करून देणार आहे? हे ऐकल्यानंतर मी परत एकदा ही गोष्ट हसून टाळली, कारण मी विचार करत होते की हा तर एक लहान मुलगा आहे, याला कोणत्याच गोष्टीची अजून समज नाही. पण कदाचित हा माझा गैरसमज होता. जेवण झाल्यानंतर कुशल त्याच्या रूममध्ये झोपण्यासाठी निघून गेला आणि मीही माझ्या रूममध्ये झोपण्यासाठी निघून गेले. घरातल्या दिवसभराच्या कामामुळे मी खूप थकलेली होते, त्यामुळे मी लगेच झोपी गेले. पण रात्रीच्या वेळेस मला एक वेगळाच आवाज ऐकायला आला. मी त्या आवाजाकडे जास्त लक्ष दिलं नाही. जेव्हा मी सकाळी उठले तेव्हा मी आमच्या दोघांचे बोलणं झालं होतं त्या गोष्टीवर विचार करू लागले. किचनमध्ये काम करत असताना मी त्या आवाजाबद्दल खूप खोलवर जाऊन विचार करत होते. तेवढ्यात माझ्या पाठीमागे कुशल कधी येऊन उभा राहिला हे मात्र मला समजलंच नाही. त्याने एक वेळ मला आवाजही दिला होता, पण त्याचा आवाज माझ्या कानावर आलाच नव्हता, कारण की मी विचारामध्ये एवढी मग्न होते. पण जेव्हा त्याने पाठीमागे येऊन मला पकडलं तेव्हा माझ्या शरीरामध्ये एक वेगळीच हालचाल झाली होती. मग कुशल मला म्हणाला की मी तुम्हाला केव्हापासून आवाज देत आहे, पण तुम्ही माझ्याकडे लक्षच देत नाही. आणि नंतर मला म्हणाला, मी आज दुपारी घरी परत येणार नाही, कारण मला माझ्या कॉलेजचं ॲडमिशन करायचं आहे. मग मी म्हणाले, ठीक आहे, पण तू रात्री तर येशील ना? मग तो हा म्हणाला. नंतर मी नाश्ता करू लागले. नाश्ता करत असताना कुशल मला म्हणाला, काकी, तुमच्या घोडीची सवारी मला कधी करून देणार आहात? तेव्हा मात्र मी त्याच्या या बोलल्यावर एकदम शांत झाले. मग मी कुशलला म्हणाले, तुला घोडी कधीपासून आवडायला लागली आहे? तर तो मला म्हणाला, मला लहानपणापासूनच घोड्यांचा शौक आहे. मला पांढऱ्या रंगाच्या घोडीवर बसून सवारी करायला खूप आवडतं. तू नेहमीच मला या गोष्टीसाठी हट्ट करत होता आणि मी नेहमीच त्याची ही गोष्ट हसून टाळत होते. रात्री कुशल घरी परत आला आणि जेवण करून आपल्या रूममध्ये गेला. तो रूममध्ये गेल्यानंतर काही वेळातच मला एक वेगळाच आवाज येऊ लागला. मी तो आवाज ऐकत त्या आवाजाचे दिशेने जाऊ लागले. तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की तो आवाज कुशलच्या रूममधून येत आहे. हा आवाज खूप वेगळ्या प्रकारचा असल्यामुळे मला माझ्या शरीरामध्ये एक वेगळीच हालचाल निर्माण करत होता. त्यामुळे मला खूप भीतीही वाटली आणि मी लगेच माझ्या रूममध्ये आले.
आता मला माझ्या पतीची खूपच आठवण येत होती आणि मला खूप भीती पण वाटत असल्यामुळे मी अंगावर पांघरून घेऊन झोपी गेले. सकाळी जेव्हा उठले तेव्हा मी नेहमीप्रमाणे माझ्या कामामध्ये बिझी झाले. पण काम करत असताना मी परत त्या आवाजाबद्दल विचार करत होते आणि कालप्रमाणे कुशल माझ्या जवळ येऊन उभा राहिला होता. आज मला तो जे काही बोलला ते ऐकून तर मी खूपच हैराण झाले. कुशल मला म्हणाला, आता मला पटकन तुमच्या घोडीची सवारी करायची आहे. आता कुशलमध्ये खूप सारे बदल होऊ लागले होते, कारण तो फोनमध्ये माहिती नाही कोणत्या प्रकारची व्हिडिओ बघत असायचा आणि मी जेव्हा त्याच्या जवळ जाऊन उभी राहत होते तेव्हा तो पटकन मोबाईल बंद करत होता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्या रात्रीच्या आवाजाने मला खूप परेशान करून सोडलं होतं. मी कुशलला लहान मुलगा समजत असल्यामुळे त्याच्या प्रत्येक हालचालींना मी दुर्लक्ष करत होते. कुशल माझ्यासोबत आता खूप फ्रेंडली झाला होता. तो माझ्या खूप जवळ येऊन माझ्यासोबत गप्पा गोष्टी करत असायचा. माझ्या रूममध्ये येऊनही एक एक तास गप्पा मारत बसायचा आणि गप्पा मारत असताना मला परत एकदा त्याच गोष्टीसाठी हट्ट करत होता, काकी मला तुमच्या घोडीची सवारी पाहिजे आहे, कारण मला तुम्ही खूप आवडता. पण हीच गोष्ट माझ्या येणाऱ्या आयुष्यासाठी खूप भयानक होती. एका रात्री जेव्हा मी झोपले होते तेव्हा मला तो विचित्र आवाज येऊ लागला. मी झोपेतून उठून त्या आवाजाच्या दिशेने जाऊ लागले तेव्हा परत एकदा तो आवाज कुशलच्या रूममधून येत होता. मी पटकन कुशलच्या रूमच्या दरवाजाजवळ जाऊन उभी राहिले तेव्हा मला तो विचित्र आवाज खूप मोठ्याने येऊ लागला. मी इकडून तिकडून खिडकीमधून डोकावून पाहण्याचा प्रयत्न करू लागले तेव्हा मी पाहिलं की कुशल मोबाईलमध्ये व्हिडिओ बघून वेगळीच हालचाल करत होता, जे बघून तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली होती. मी खूप घाबरले आणि मी धावतच माझ्या रूममध्ये आले आणि माझ्या पतीला फोन लावला आणि मी खूप रडू लागले. पण मी कुशलबद्दल त्यांना काहीच सांगितलं नाही. फोनवर फक्त मी त्यांना इकडे येण्याचा हट्ट करत होते, पण ते नेहमीसारखंच मला एकच उत्तर द्यायचे, मला यायला अजून थोडेच दिवस राहिले आहेत. याचाच मला खूप राग आला आणि मी फोन ठेवून दिला. दुसऱ्या दिवशी खूप जोराचा पाऊस पडत होता आणि मी नेहमीप्रमाणेच सकाळी लवकर उठले होते.
आज मला माझ्या पतीची खूपच आठवण येऊ लागली होती. मी विचार केला होता की कुशलबद्दल मी आता यावेळेस कोणालाच काही बोलणार नाही. जेव्हा माझे पती परत येतील तेव्हा मी त्यांच्या डोळ्यांनी त्यांना हे सगळं दाखवेल. कारण मला याच गोष्टीची भीती होती की जर कोणीच माझ्या या गोष्टीवर विश्वास केला नाही तर मला या घरातून बाहेर काढतील. आणि मला आता त्या घोडीवर पण खूप जास्त जीव जडला होता. मी विचार करू लागले की कुशल मला ज्या गोष्टीचा रोज हट्ट करत असतो की मला पांढऱ्या घोडीवर सवारी करायची आहे, तो या घोडीबद्दल तर विचारत नसेल ना? माझा गैरसमज तर झाला नसेल ना? जर हे खरंच असेल तर तो रात्रीच्या वेळेस फोनमध्ये व्हिडिओ बघून अशा विचित्र हालचाली का करत असतो? अजूनही माझ्या मनात खूप सारे प्रश्न येऊ लागले, ज्या प्रश्नाचे उत्तर फक्त आणि फक्त कुशलच देऊ शकत होता. म्हणून मी आता कुशलची वाट बघू लागले. कुशल त्या घोडीजवळ थोडा वेळ थांबून घरी परत आला आणि आपल्या रूममध्ये निघून गेला. मीही त्याच्या मागे मागे गेले आणि पटकन रूमचा दरवाजा लावून घेतला. मला त्याच्या रूममध्ये बघून कुशल खूप हैराण झाला आणि मला म्हणाला, काकी तुम्ही एवढ्या लवकर उठला होता? मग मी त्याला म्हणाले, तू मला तुझ्या रूममध्ये बघून घाबरला का आहेस? तुला हेच हवं होतं ना? मी खूप विचित्र गोष्टी बोलू लागले होते. कुशलला माझ्या बोलण्याचा अर्थ चांगलाच समजून आला होता, म्हणून तो मला म्हणाला, माझ्या म्हणण्याचा अर्थ असा नव्हता काकी. मग मी म्हणाले, मग कोणता अर्थ होता? तू तर रोजच मला म्हणत होता तुझ्या पांढऱ्या रंगाच्या घोडीची सवारी पाहिजे आहे. मग कुशल म्हणाला, हां मी बोललो तर होतो. मग मी म्हणाले, जी बाहेर तबेल्यामध्ये पांढरी घोडी आहे त्याबद्दल तू बोलत होता का? मग कुशल म्हणाला, हो काकी, मला ती पांढऱ्या रंगाची घोडी खूपच आवडली आहे आणि लहानपणापासून मला घोड्यांचा खूपच शौक आहे. मी जेव्हा लहान होतो तेव्हा मी माझ्या आजीच्या घरी जात होतो. माझ्या आजीच्या घरी खूप सारे घोडे आहेत, तिथे मी घोड्यांची सवारी करत होतो. पण एक दिवस अशीच मी सवारी करत असताना मी खाली पडल्यामुळे माझ्या पायाला फ्रॅक्चर झालं होतं आणि त्यामुळे मला घरातल्यांनी घोड्यापासून दूर राहायला सांगितलं होतं.
पण घोड्याबद्दल माझ्या मनात खूप प्रेम होतं आणि मी जेव्हा इथे आलो तेव्हा मला परत मला लहानपणाच्या गोष्टी आठवू लागल्या. पण मी घोडीवर बसण्याची पद्धत विसरलो होतो. मग मी म्हणाले, मग तू त्या घोड्यावर कसा काय बसला होता? मग कुशल म्हणाला, कारण मी रात्रभर मोबाईलवर घोड्यावर बसण्याची पद्धत कशी असते याचे व्हिडिओ बघत होतो. घोड्यावर बसून कशी सवारी करायची हेही मी समजून घेत होतो. जेव्हा मी कुशलच्या तोंडून हे सगळं ऐकलं तेव्हा मला एका गोष्टीची जाणीव झाली की मी खूप मोठा गैरसमज करून घेतला होता. मला आता स्वतःचीच खूप लाज वाटू लागली होती. मी कुशलला चुकीचे समजत होते. तो तर खरा खूप चांगला मुलगा होता. त्याला आजही जनावरावर खूप प्रेम करत होता. कदाचित हेच मी कुशलसोबत आधी बोलले असते तर मला खरं काय आहे ते या अगोदरच समजलं असतं. त्यानंतर आम्ही दोघांनी एकमेकासोबत खूप वेळ गप्पा गोष्टी केल्या. तेवढ्यात मला दरवाजाची बेल वाजल्याचा आवाज आला. मी दरवाजा उघडल्यानंतर माझ्या हृदयाची धडधड अजूनच वाढली, कारण समोर तर माझे पती होते. ते मला बघून खूप आनंदी झाले होते. त्यांनी मला आज खूप छान सरप्राईज दिलं होतं. मग माझे पती मला म्हणाले, तू फोनवर सारखं सारखं इकडे येण्याचा हट्ट करत होती आणि मला पण समजत होतं तुझं नवीन लग्न झालं आहे आणि आपल्या पतीला दुसऱ्याच दिवशी दूर करायचे हे एका स्त्रीसाठी खूप कठीण आहे, हेही मी समजतो. आता बघ, मी माझं काम लवकरात लवकर संपवून परत आलो आहे आणि आता मी इथेच राहून माझं पुढचं काम करेल. मी तर खूप जास्त आनंदित होते. आज रात्री माझ्या पतीने माझ्यावर खूप सारे प्रेम केले होते. मला माझी चूक समजली होती. हे जर मी माझ्या पतीला याआधी सांगितलं असतं तर त्यांनीही कुशलला माझ्यासारखंच चुकीचं समजलं असतं.